नमस्कार शेतकरी बंधूंनो, खबर महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नमोचा सहावा हप्ता कधी मिळणार, पहा लाईव्ह बातमी आपल्या चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण आज नमोचा सहावा हप्ता थोड्याच वेळात खात्यावर वितरित होणार आहे. पण त्याआधी संपूर्ण माहिती पहा आणि व्हिडिओच्या शेवटी लाईव्ह बातमीसुद्धा पहा. तर शेतकरी मित्रांनो, एकीकडे PM किसान योजनेचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला, तसेच लाडकी बहीण योजनेचा देखील 8वा हप्ता महिलांच्या खात्यावर जमा झाला. मात्र नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता का जमा झाला नाही असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडलेला आहे. पण शेतकरी मित्रांनो, काल झालेल्या अर्थसंकल्पामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नमोच्या 6व्या हप्त्याला मंजुरी दिलेली आहे. यामुळे मंजुरी मिळताच आज दुपारनंतर नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा केला जाणार आहे. तसेच मिळालेल्या ताज्या अपडेटनुसार नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता आज 12 मार्च पासून ते 16 मार्चच्या दरम्यान सर्व शेतकरी बांधवाच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेती संबंधित सर्व माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.